एकनाथ शिंदे आणि शरदचंद्र पवार निवडणुकीसाठी एकत्र येणार आहे. सोलापूरमध्ये शिवसेना Shinde गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गट यांची युती झाली आहे. सविस्तर सांगतो. राजकारणात कोणीही कायमचा शत्रू नसतो आणि मित्रही नसतो, हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. राज्याच्या राजकारणात एकामेकांचे कट्टर वैरी असलेले धनुष्यबाण आणि तुतारी सोलापूर जिल्ह्यात मात्र गळ्यात गळे घालत आहेत. कुर्डुवाडीत शिंदेची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र आली आहे. पण भाजप आणि उद्धव ठाकरेंचं काय? सध्या नगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत शहकटाशहचं राजकारण शिखरावर पोहोचलंय. पण सोलापूर जिल्ह्यातील कुर्डुवाडीत जे घडलंय ते पाहून राजकीय पंडितांनीही कपाळावर हात मारलाय. तुम्हाला माहिती आहे की राज्यात Mahayuti म्हणजेच शिंदे फडणवीस अजित पवार विरुद्ध महाविकास आघाडी म्हणजेच ठाकरे Sharad Pawar काँग्रेस असा सामना आहे. पण कुर्डुवाडीत वेगळंच रसायन शिजलंय. इथे चक्क उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्र येण्याचा निर्णय घेतला आहे. चला सविस्तर जाणून घेऊया काय आहे हे प्रकरण आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. आता तुम्ही विचार करा, ही असंभव युती घडवून कोणी आणली? तर यामागे आहेत माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि स्थानिक आमदार नारायण पाटील. कुर्डुवाडी नगर परिषदेसाठी खासदार धैर्यशील मोहिते पाटील Sharad Pawar गट, आमदार नारायण पाटील Shinde गट आणि शिवसेनेचे म्हाडा लोकसभा संपर्क प्रमुख संजय कोकाटे यांनी बंद दाराआड चर्चा केली. या चर्चेतून हिरवा कंदील मिळाला आणि सोलापुरात तुतारी आणि धनुष्यबाणाची युती झाली. स्थानिक पातळीवर पक्षाचे चिन्ह बाजूला ठेवून केवळ सत्तेसाठी कशी गणितं बदलतात याचं हे उत्तम उदाहरण आहे. या निर्णय प्रक्रियेत शिवसेना जिल्हा उपप्रमुख तात्यासाहेब गोडगे, राष्ट्रवादीचे म्हणजे Sharad Pawar गटाचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब पाटील, आनंद टोणपे, संभाजी सातव आणि दत्ताजी गवळी यांच्यासारख्या स्थानिक नेत्यांनी महत्वाची भूमिका बजावली. म्हणजेच दोन्ही पक्षांचे स्थानिक कार्यकर्ते आता एकाच झेंड्याखाली प्रचार करणार आहेत. पण मित्रांनो, ही युती का झाली याचं उत्तर आहे शत्रूचा शत्रू तो आपला मित्र. कुर्डुवाडी शहरावर गेल्या 20 ते 25 वर्षांपासून माजी नगराध्यक्ष Dhananjay Dikkole यांची एक हाती सत्ता आहे. डिकोळे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावंत मानले जातात. Dhananjay Dikkole यांचा गड अभेद्य आहे. त्यांची शहरात मोठी ताकद आहे. त्यांना एकटा पक्ष हरवू शकत नाही हे ओळखून Shinde गट आणि Sharad Pawar गट यांनी हात मिळवणी केली आहे. डिकोळे यांना शह देण्यासाठीच हा महाप्रयोग करण्यात आला आहे. आता डिकोळे स्वतंत्रपणे लढण्याच्या तयारीत आहेत, पण त्यांच्यासमोर दोन मोठ्या पक्षांचे आवाहन असणार आहे.
या नाट्यात अजून एक ट्विस्ट आहे. कुर्डुवाडीत फक्त ही युतीच नाही तर तिसरी आघाडी ही सक्रिय झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजेच अजित पवार गटाचे नेते आणि माजी आमदार संजय शिंदे यांनी रिपब्लिकन पक्षाच्या आठवले गटासोबत युती केली आहे. सर्वात धक्कादायक म्हणजे राज्यात सत्तेत असलेल्या आणि सर्वात मोठा पक्ष असलेला भाजप इथे मात्र शांत आहे. शिंदे गटाने पवारांची हात मिळवणी केल्यामुळे भाजपची अवस्था इकडे आड तिकडे विहीर अशी झाली आहे. भाजप आणि काँग्रेस हे दोन्ही राष्ट्रीय पक्ष सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. थोडक्यात सांगायचं तर कुर्डुवाडीत आता तिरंगी की चौरंगी लढत होणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. आता जरा लक्ष घालूया की कुर्डुवाडीतील Shinde Gat Sharad Pawar गट युतीचा सोलापूरच्या निवडणुकीवर काय परिणाम होईल. सर्वप्रथम स्थानिक राजकारणाची गणित पूर्णपणे बदलणार. शिवसेना Shinde गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गट हे राज्यात एकामेकांचे विरोधी बाजू असलेले दोन शक्ती आता कुर्डुवाडीत एकत्र आले आहेत. युती झाल्यामुळे स्थानिक पातळीवर एकजुटीचा मोठा मतांचा पूल तयार होऊ शकतो. त्यानंतर Dhananjay Dikkole यांना थेट आवाहन. गेल्या 20 ते 25 वर्षे डिकोळे यांचा गड अभेद्य मानला जातो, पण दोन मोठे पक्ष एकत्र आल्याने डिकोळे यांच्या समोर पहिल्यांदाच वास्तविक धोकादायक आवाहन तयार झालं आहे. मतांचं विभाजन न होता एकत्रित शक्ती डिकोळे यांच्यावर दडपण आणेल. त्यानंतर भाजप आणि अजित पवार गटाला कोंडी. भाजपने शिंदे गटाच्या युतीवर उघड प्रतिक्रिया देण्यास टाळाटाळ केल्याने भाजपची भूमिका गोंधळलेली दिसते. अजित पवार गटाने आरपीआय आठवले गटासोबत हात मिळवणी केली आहे, म्हणजे तिसरी आघाडी जोरात येते. मग लढाई अधिक बहुकोणी होणार. आता कुर्डुवाडीत 3 किंवा 4 वेगवेगळे पक्षीय गट रिंगणात आहेत. अशा बहुकोणी लढतीत अंतिम विजय कोणाचा होईल हे ठरवणं कठीण, पण राजकीय रोष हर्षकता निश्चित. आता जरा जाणूया की जर Shinde गट प्लस Sharad Pawar गटाची युती झाली तर Mahayuti आणि महाविकास आघाडीची प्रतिक्रिया काय असणार. सर्वप्रथम महायुतीची प्रतिक्रिया जाणून घेऊया. युती जिंकल्यास शिंदे गटाचा स्थानिक पातळीवरील प्रभाव वाढेल, पण अजित पवार गट कुर्डुवाडीत स्वतंत्रपणे लढत असल्याने महायुतीमध्ये अंतर्गत तणाव वाढण्याची शक्यता आहे. भाजप देखील स्पष्ट करावं लागेल की स्थानिक स्तरावर दुसऱ्या गटाशी हात मिळवणी करताना ते कुठे उभे आहेत. आता महाविकास आघाडीची प्रतिक्रिया जाणून घेऊया. ही निवडणूक जिंकल्यास महाविकास आघाडीचे दोन मुख्य घटक म्हणजेच ठाकरे गट आणि Sharad Pawar गट एकाच ठिकाणी वेगळ्या बाजूंवर असल्याने महाविकास आघाडीमध्येही गोंधळ, नाराजी आणि परस्पर दोषारोप संभवतात. ठाकरे गट डिकोळेंना सपोर्ट करणार आहे, त्यामुळे त्यांच्या पराभवाची शक्यता असेल तर ते म्हणू शकतात स्वतःच्या फायद्यासाठी Sharad Pawar गटाने महाविकास आघाडीची एकजूट तोडली. थोडक्यात या विजयाने दोन्ही आघाड्यात घरगुती कलोष वाढू शकतो. आता जरा ऐका, मुख्य गोष्टींकडे लक्ष टाकूया. आजचं राजकारण हे फक्त विचारधारेवर आधारित राहिलेलं नाही. सत्ता, स्थानिक समीकरण आणि व्यक्तिगत फायदे यावर निर्णय होत आहेत. या प्रकरणातून दिसणाऱ्या गोष्टी म्हणजे शत्रूचा शत्रू म्हणजे मित्र ही व्यवहारिक राजकीय भूमिका. राज्यात कट्टर विरोधक असणारे पक्ष स्थानिक नगर परिषदेत मात्र एकत्र येतात. म्हणजेच राजकीय मैत्री किंवा वैर्य कायमचं नसतं, वेळेनुसार सर्व बदलतं. त्यानंतर स्थानिक पातळीवर पक्ष चिन्हापेक्षा व्यक्ती महत्वाचे. कुर्डूवाडीत सर्वांनी एकच गोष्ट लक्षात घेतली, डिकोळेंना एकटा पक्ष हरवू शकत नाही. त्यामुळे स्वतःच्याच राज्यातील मित्र पक्षांना बाजूला ठेवून विरोधक एकत्र आले. मग मोठ्या आघाड्यांमधील अंतर्गत स्पर्धा, ज्या Mahayuti त किंवा महाविकास आघाडीमध्ये ते राज्यभर एकत्र आहेत, त्याच लोकांनी इथे स्वतःच्या आघाडीतील मित्र विरुद्ध लढाई उभी केली आहे. हे दाखवते की स्थानिक राजकारणात निष्ठेपेक्षा परिस्थितीनुसार होणारी सोय जुळवाजुळव अधिक प्रभावी असते. मग 3-4 आघाड्यांमुळे मतदार अधिकच संभ्रमात. एकीकडे कोणी कोणाचा मित्र आहे, दुसरीकडे कोणी कोणाचा विरोधक. या बदलत्या समीकरणांमुळे मतदारालाही आपल्या नेत्यांच्या प्रत्यक्ष कामगिरीकडेच लक्ष द्यावं लागतं. मित्रांनो, शिंदे सेना प्लस Sharad Pawar गट युती, Dhananjay Dikkole ठाकरे गट आणि स्वतंत्र संजय शिंदे प्लस आठवले गट आणि भाजपची भूमिका अजूनही अस्पष्ट आहे. ही निवडणूक केवळ स्थानिक सत्तेची नाही, तर नेत्यांच्या सोयीनुसार बदलणाऱ्या निष्ठाची परीक्षा आहे. राज्य पातळीवर एकामेकांवर आग पाखड करणारे नेते स्थानिक पातळीवर सत्तेसाठी कसे एकत्र येतात हे यावरून दिसून येते. तुम्हाला काय वाटतं, ही विचित्र युती धनंजय डिकोळेंचा गड उद्ध्वस्त करू शकेल का, की मतदार पुन्हा डिकोळेंना साथ देतील? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.